शौर्य रणरागिणी न्यूजसाठी सदाशिव मुळे, चॅनल मार्गदर्शक. चलो नागपूर महासंमेलनासाठी पंढरपुरात शिंपी समाजाच्या महिलांचा एल्गार, जनजागृती अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. सविस्तर वृत्तांत. येत्या बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी नागपूर येथे होणाऱ्या शिंपी समाजाच्या भव्य चलो नागपूर महासंमेलनाच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर येथे महिला प्रतिनिधींच्या उपस्थितीत विशेष जनजागृती बैठक संपन्न झाली. सर्व पोटजातीय शिंपी समाजाला एकत्र गुंफणारी ही एक संघटनात्मक चळवळ असून या बैठकीत नागपूर येथील महासंमेलनाचे नियोजन आणि उद्देशांबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. या बैठकीचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिलांचा लाभलेला उत्स्फूर्त प्रतिसाद. पंढरपूर येथे आध्यात्मिक केंद्र असल्याने महिलांसाठी आध्यात्मिक शिक्षणाच्या संधी आणि संस्था उपलब्ध असाव्यात अशा विविध सामाजिक प्रश्नांवर येथे सखोल चर्चा करण्यात आली. समाजातील उत्साही महिलांनी आपले विचार मांडले आणि अशा मूलभूत प्रश्नांची तड लावण्यासाठी नागपूर येथे महासंमेलनात आवाज उठवला जाईल असा विश्वास व्यक्त केला. या बैठकीला महासंमेलन आयोजन समितीचे महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष सौ मिनलताई कुडाळकर, पश्चिम महाराष्ट्र मुख्य संघटक श्री संतोष मुळे, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा शारदा जवंजाळ, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री दिनकर पतंगे आणि माळशिरस तालुका अध्यक्ष श्री दिलीप बांगळ श्री दिलीप बांगळे यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. सदर बैठकीचे नियोजन सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष श्री धनंजय काकडे व जिल्हा कार्याध्यक्ष श्री वसंत पिसे यांनी केले होते. यावेळी मोठ्या संख्येने महिला सदस्यांनी सहभाग नोंदवला, ज्यात प्रामुख्याने सौ सुनीता जवंजाळ, सौ अरुंधती काकडे, सौ अनुजा जवंजाळ, सौ माधुरी काकडे, सौ ज्योती घट, सौ मनीषा हेंद्रे, सौ मीना चांडोले, सौ कुसुम मानकुसकर, सौ अरुणा बुरकुले, सौ प्रिया काकडे यांचा समावेश होता. शिंपी समाजाच्या सर्व पोटजातींनी विविध प्रांतातून एकत्र येऊन आपली संघटनात्मक शक्ती दाखवावी असे आवाहन या बैठकीद्वारे करण्यात आले आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी सदाशिव मुळे, चॅनल मार्गदर्शक.